वावडदा गावामध्ये नम्रता पॅनल हे विकास कामांच्या जोरावर निवडणूक लढत असून प्रचारास जोरदार पाठिंबा मिळवत आहे. या पॅनलचे नेतृत्व रवींद्र कापडणे करत असून नऊ उमेदवार रिंगणात आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये गावाच्या विकासासाठी रवींद्र कापडणे यांनी गावात अनेक कामे केली. विकास कामाच्या जोरावर रवींद्र कापडणे यांचे नम्रता पॅनल निवडणूक लढत असून उमेदवारांना प्रचारात चांगला प्रतिसाद मिळत आहे. याबाबत पॅनल प्रमुख रवींद्र कापडणे व उमेदवारांनी अधिक माहिती दिली. Jugal Patil, E B M news, Jalgaon.
गेल्या पंधरा वर्षापासून सातत्यानं गावाच्या सेवेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि विकास हाच आमचा निवडणुकीचा मुद्दा आहे, त्याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आमचीच सत्ता गावात आहे, येणाऱ्या काळात पण आमचीच राहणार आहे. नऊचे नऊ उमेदवार निवडून येतील याच्यात कुठलीही शंका नाही. सव्वा कोटीची पाणी पुरवठ्याची योजना कार्यान्वित आहे. गावातील आमदार फंडातून सगळे रस्ते अंतर्गत कॉन्क्रिटीकरण, पेवर ब्लॉकीकरण सगळे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. बिलखड्या गावात पन्नास हजार लिटरचा जलकुंभ व इथे एक लाख लिटरचा जलकुंभ या दोन नंबर वार्डामध्ये बांधण्याचा आमचा मानस आहे आणि तो मंजूर पण मंत्रालयात पडलेला आहे.
नानासाहेब, तुम्ही कुठल्या पक्षाचं पक्षातर्फे पॅनल उभं केलंय का?
शिवसेनेतर्फे पॅनल उभं केलं आहे.
बरं, तुम्ही कोणतं आजपर्यंत पद घेतलेलं नाही आहे, पण पण तरी तुमचं पॅनल उभं आहे, लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे, नेमकं काय सांगाल?
अजिबात नाही. हो हो, लोकांचा विश्वास आहे. आपण सामाजिक कार्यकर्ते म्हणून प्रत्येकाच्या कामात आपण पडलेलो आहे. दवाखान्याचे कामं असतो, आरोग्याचे कुठलेही कामं असतील, पोलीस स्टेशनचे कामं असतील, महसूलचे कामं असतील, सगळ्या कामांना आम्ही लोकांसोबत गेलेलो आहे.
सेवा करणार आहे. मी पगार चालू केलेले आहे लोकांचे, मी त्यांना दवाखान्याचे कामंसुद्धा केलेले आहे, मी कॉन्क्रिटीकरण केलेले आहे, मी वीज खंबे आणलेले आहे. मी समजे जनताची सेवा करणार आहे आणि विजय होणार आहे आमचाच.
माझं नाव भारती संतोष पवार. मी गा गावाच्या विकासासाठी पुढच्या पंचवार्षिकासाठी व्यायामशाळा आणि गावाचे जे राहिलेले कामं आहेत ते पूर्ण ह्या पंचवार्षिकपर्यंत पूर्ण होतील.
मी अ, माझ्या बाईच्या वतीनं गवाही देतो की सर्व विकास कामं आतापर्यंत भरपूर झालेले आहे, याच्या पुढे बी होणार आहे. पण आता अ, आमचे नऊचे नऊ मेंबर निवडून आल्यावर हे सर्व आम्ही विकास कामं गावाचे पूर्ण करू और सर्व गावासाठी कोणतीही योजना आली तरी इथपर्यंत आणू, सर्वांना पुरवू. घर अ, घर हे राहो, घरकुल राहो, सर्व घरकुल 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 योजना राहो, पाणी हे गावामध्ये रस्ते हे सर्व आम्ही पूर्ण करू. सर्व.
गेल्या पंधरा वर्षापासून अ, नानांची एक हाती सत्ता आहे आणि मागच्या पाच वर्षापासून मागच्या पाच वर्षात रमाई शबरी घरकुलांचे पूर्ण बरेचसे कामं नव्वद टक्के समाजाचे कामं पूर्ण झालेले आहे. दोनशे नव्वद घरकुलं आता प्रस्तावित आहे आणि आम्हाला आता पु पुढच्या पाच वर्षात व्यायामशाळाची एक आहे आणि राहिलेले गावाचे कॉन्क्रिटीकरण प्लस आम्हाला सोलर पॅनेट पूर्ण गावासाठी सोलर पॅनेट बसवायचा. आमचा मोठा भूखंड पडलेला आहे म्हसावद रोडाला, तर त्या ठिकाणी पूर्ण सोलर पॅनल बसवून गावात प्रत्येक घरी ज- मोफत वीज कशी मिळेल याच्या आम्ही पुढच्या पाच वर्षात प्रयत्नात राहणार आहे. आणि गावातून गरजू व्यक्तींना घरकुलाचा लाभ हा मोठ्या प्रमाणात या पुढच्या पाच वर्षात मिळणार आहे, कारण यादी खूप मोठी आहे आता पुढे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.